नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. मात्र सुरुवात करतो एका दुर्दैवी बातमीनं. दोन भावांचा बाथरूममध्ये आंघोळ करताना मृत्यू झालेला आहे. गिझरच्या गॅसनं गुदमरल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं कळत आहे. पुण्याजवळच्या भीमाशंकर इथं ही दुर्घटना घडली आहे. अभिषेक आणि आदित्य पांडे अशी मुलांची नावं आहेत. अभिषेक सोळा तर आदित्य हा बारा वर्षांचा आहे. प्रजासत्ताक दिनाला जाण्यासाठी फार गडबड होती आणि त्याच वेळेला ही दुर्घटना घडलेली आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र दाखल करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं कळत आहे. सचिन चपळगावकर माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. तर सचिन, अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे, काय अधिकची माहिती?
वैभव, अगदी बरोबर आहे. भीमाशंकरमध्ये ही घटना घडलेली आहे. सव्वीस जानेवारी असल्यामुळे दोघे जण बाथरूम मध्ये गेले होते आणि आंघोळ करत असताना अचानक थंडी वाढल्यामुळे या परिसरातील हिटरची स्पीड वाढल्या गेली आणि त्यातून जी वायू गळती झाली त्यामध्ये दोघांचा गुदमरून मृत्यू झालेला आहे. एकंदरीत ही घटना कळाल्यानंतर घोडेगावच्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं, पण उपचाराच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. पण या संपूर्ण घटनेमुळे घोडेगाव परिसर असेल किंवा भीमाशंकरचा परिसर असेल, संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. वैभव
नक्कीच एक आपण सचिन बघितलेलं आहे की दोन दिवसापूर्वी देखील असाच एका तरुणाचा मृत्यू झालेला होता आणि तो म्हणजे अशा गॅस गिझरला पाणी तापल्यानंतर जे वेपर असतं, जी वाफ असते ती आतच कोंडून राहते. व्हेंटिलेशन जर नीट नसेल तर अशा घटना घडतात. कदाचित तसं देखील झालेलं असेल काहीतरी.
वैभव अगदी बरोबर आहे. अशाच पद्धतीने ही घटना घडलेली आहे ज्यामध्ये हिटरला शॉक लागल्याची शक्यता आहे, कारण मृतदेह जे आहेत ते रुग्णालयात नेण्यात आलेले आहेत. पोस्टमॉर्टम काही वेळानंतर कळेलही, पण सर्वात महत्वाचं म्हणजे या घटनेमुळे मात्र या परिसरामध्ये सव्वीस जानेवारीच्या दिवशी हळहळ व्यक्त केली जाते एवढं नक्की. वैभव
हळहळ तर व्यक्त केली जाते सचिन, मात्र पालकांनी काळजी घेणं देखील अत्यंत आवश्यक, कारण अशा प्रकारे आपण बघितलं दोन जणांचा आकस्मिक मृत्यू झालाय. सचिन, पालकांनी काळजी घेणं देखील फार गरजेचं आहे मुलांची.
वैभव वैभव अगदी बरोबर आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे पालकांनी या संपूर्ण गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ह्याहीपेक्षा सर्वात महत्वाचं म्हणजे अचानकपणे दोघांना गुदमरल्यामुळे पालकही परेशान झाले होते आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये मात्र या दोघांना आपला जीव गमवावा लागलाय. सोळा आणि बारा वर्षीय दोघांचाही या घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. वैभव.
नक्कीच सचिन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय कशा प्रकारे या दोन भावांचा मृत्यू झालेला अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटना.